विद्यार्थ्यांनी शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होऊन आपले भविष्य घडवावे, प्रसाद भोईर यांचे प्रतिपादन. सध्याचे युग हे तंत्रज्ञानाचे युग असून त्याद्वारे शिक्षण प्रणाली बदलत चालली आहे. बदलत्या शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांनी शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होऊन आपले भवितव्य घडवावे, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते प्रसाद भोईर यांनी पेण येथे विद्यार्थी गुणगौरव समारंभात बोलताना केले.
बहुजन विद्यार्थी संघटना पेण शहर आयोजित 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ महात्मा गांधी वाचनालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विद्यार्थी संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, PRPचे जिल्हाध्यक्ष सीताराम कांबळे, यशवंत वाशीकर, MD Kamble, Deepak Sonawane, Bhaskar Patil, विद्यार्थी संघटनेचे तालुका अध्यक्ष नागेश सुर्वे, शहर अध्यक्ष समीर घातले, राम गायकवाड, सुवर्णा सोनावणे, अरुणा सोनावणे, प्रभाकर घायतले आदींसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Bandhalkar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.